करून. तर इथे घेतलेला आहे मी पुदिना, हिरवी मिरची यांचं वाटण करून घेतलेलं आहे. छानसं थोडंसं पाणी घातलं आणि बारीक वाटून घेतलं आहे. इथे कोबी घेतलेलं आहे, छान किसून धुवून हे करून घेतलेलं आहे. आणि इथे कोथिंबीर, बीट आहे, गाजर आहे, आपलं तांदळाचं पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे एक वाटी आणि इथे घेतलेलं आहे बारीक रवा. तर याच्यामध्ये आता मीठ घालायचं आणि मिक्स करायचं. जास्त मी तिखट वगैरे वापरणार नाही आहे. तुम्ही याच्या पिठामध्ये तुम्ही मुलांना ना आप्पे वगैरे पण देऊ शकता. मी थोडासा लाल मिरची पावडर वापरणार आहे. मिरची पण आपण वाटलेली आहे, कोथिंबीर आणि कोथिंबीर, मिरची आणि पुदिना वाटलेला आहे तो. तर मीठ घातलेलं आहे आपण इथे आणि थोडीशी हळद. जास्तीचे मसाले किंवा इतर मसाले मी ॲड नाही करणार आहे, एवढंच. आणि आता हे मिक्स करून आपल्याला गोळा करून घेऊया घट्टसर असा. आता इथे आपण मिक्स करून घेतला. हलका हलका पाणी घालून आता याच्यामध्ये आपल्याला घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे तयार. या पद्धतीने पाणी घ्यायचं आणि घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपण गोळा तयार करून घेतला आणि आता झाकून ह्याला आहे ना आपण रवा घातला आहे, तर रवा थोडासा फुलला पाहिजे त्याच्यामध्ये किंवा भिजला पाहिजे, तो करकरीत लागेल खाताना. तर त्याच्यासाठी आता आपण असंच पीठ साधारण दहा मिनटं तरी झाकून ठेवून देऊया. आता आपण ना पिठाचं झाकण काढून पाहूया. हे पहा, इतकं मस्त असं मऊसूत असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. बाजूला ठेवून घ्यायचं आणि तवा आपल्याला गरम करून घ्यायचं त्याचं. तर इथे एक मी ओला कापड घेतलेला आहे. आता याच्यावरती पाणी मारून घ्यायचं आपल्याला आणि याच्यातला गोळा घ्यायचा आणि असं छान असं आपल्याला इथे थांबून घ्यायचं आहे. खायला खूप मस्त लागतं. तुम्ही ह्याच्यामध्ये काकडी जरी आत्ता काकडीचं सीझन आहे, मस्त अशी गावरान काकडी टाकली ना खूप छान वास येतो त्याच्यामध्ये. तसं पण तयार करून घेतलं आहे आणि इथे मध्ये एक होल पडलेले आहे. तवा छान असा गरम झालेला आहे. आता तव्यावरती आपल्याला थोडंसं असं तेल टाकून घ्यायचं आणि हे जे आहे ते असं दोन हाताने बघा असं उचलून या पद्धतीने ठेवून घ्यायचं.
त्याची एक साईड शेकते ना तेवढा वेळात आपण एकमेकाला इथे तयार करून घेऊया. मस्त असं हे आपलं तयार. अजून एक आपण इथे थापून घेतोय. आपलं दुसरंही थापून झालेलं आहे. आता हे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. आता आपण पुन्हा एकदा पलटी करून घेतलेलं आहे दुसऱ्या साईडला. मस्त असं आपलं हे सेट होऊन झालेलं आहे. तर हे पहा छान असं. आता हे काढून आपल्याला एका जाळीवरती ठेवून द्यायचं असं. याच्यामध्ये हवं असेल तुम्हाला तर अजून इथे तेल टाकून घ्यायचं. म्हणजे दुसरा पण असाच सोडून द्यायचा. ते पण सगळे बनवून घेऊया. मस्त असं खुसखुशीत सॉफ्ट. तर.